स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वात जास्त हरभरा बाजारभाव मिळाला आहे तो आहे जळगाव. जळगाव या शहरामध्ये आज 9205 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे शहर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी चांगली आवक असून चांगला बाजारभाव हरभऱ्याला मिळत आहे. येत्या काही दिवसांमध्ये हरभरा अजून चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळणार आहे. हरभऱ्यामध्ये जे काही लोकल क्वालिटी असेल किंवा तो काही चना असेल किंवा जो काही आपण म्हणतो काबुली असेल, असा 3-4 प्रतीचे हरभऱ्याचे बाजारभाव वेगवेगळे असतात. जो काबुली आहे हा आता 9000च्या पार गेलेला आहे. अमरावती मार्केटमध्ये आजच्या मितीला 5290 क्विंटल आवक आली आहे. बाजारभावसुद्धा चांगला मिळाला आहे. 5200 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये मिळाला आहे. सर्वोत्तम बाजारभाव मिळाला आहे अमरावतीमध्ये 5700 रुपये प्रति क्विंटल. अमरावतीचा विचार जर केला तर इथे बाजारभाव सरासरी बाजारभाव 53, 54, 55 रुपये आहे. त्यानंतर कारंजा मार्केट 3250 क्विंटल आवक आली आहे. 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये मिळालेला आहे. 3250 आवक असली तरीसुद्धा बाजारभाव इथे चांगल्या प्रमाणात स्थिर असल्याचं बघायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केटचा विचार जर केला तर सर्व ठिकाणी आज बाजारभाव चांगले आहे. नागपूर 3000 क्विंटल आवक आली आहे. 5200 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये मिळालेला आहे. सर्वोत्तम बाजारभाव 5600 रुपये लोकल क्वालिटीचा हा हरभरा नागपूरमध्ये आजच्या मितीला मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारं जालना मार्केट 3000 क्विंटल आवक आलेली आहे आणि इथं हरभऱ्याला आजच्या मितीला दर मिळाला आहे 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटल 12 बाजारभाव. सर्वात जास्त दर 5550 रुपये मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात टॉप मार्केट जे असणारं जळगाव मार्केट 3 क्विंटल आवक आलेली आहे. ही आवक जी आहे ही काबुली मार्केटला आहे. 9203 रुपये सर्वात जास्त बाजारभाव या ठिकाणी आजच्या मितीला जळगावला मिळाला आहे. तसेच मुंबई 1380 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 8880 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव बघूया. जळगाव 5300, पुणे 8200, माजलगाव 5300, सिल्लोड 5100, हिंगोली 5550, राजुरा 5300, जळगाव 6300, धरणगाव 8700, जालना 8200, लासलगाव निफाड 10,000 रुपये, येवला 5280, धरणगाव 5200, कळंब 5300, छत्रपती संभाजीनगर 5100, लातूर 5200, उमरेड 5600, मुरुम 5600, मुखेड 5500, अंबेजोगाई 5200, धरणगाव 7000, शेवगाव 5100, जिंतूर 5260. अशा पद्धतीने आजच्या मितीला मूर्तिजापूर 5400, मुंबई 8800, नागपूर 5550, यवतमाळ 5365, लासलगाव 5200, कर्जत 5100, नांदगाव 5800, परांडा 5100, सेनगाव 5300, घाटंजी 5250, काटोल 5300, दुधनी 5400, जळगाव 5000, 9200. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आजच्या मितीला हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात बाजारभाव 10,000, 11,000सुद्धा आजच्या मितीला 10,000 एका मार्केटमध्ये बाजारभाव मिळाला आहे. आपणास हा बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास बटन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.